भाऊ, अठुल्लं वातावरण बी बंबई सारखं असं चिरळ मारते. म्हणजे अठी बी पाणी नाही. आता ऑगस्ट महिना चालू आहे, म्हणजे अठुल्ल्याचे सोयाबीनचा सत्यानाश झाला असेल भाऊ, पाणीच नाही, गरमीच तेवढी होते अठी. बायाला झाप बसली. ये ना बापू, हेशीन परत. त्याला ऍक्च्युअल झाप बसेल आहे बरं. या बीचचं भाऊ तिकीट आहे, त्यामुळे तुम्ही मागे पाहू शकता की अशी बदबद गर्दी नाही आहे अठी, आहे की नाही? आणि तसं पाहिलं तर आपल्याकडे याले गोल्डन बीच नावानेही ओळखल्या जाते. आणि हा आता आता 2020 साली पुरस्कार भेटला या बीचले, ब्लू फ्लॅग बीच. चाला रे भो, झाली माहिती तयारी. जसं तुम्हाला माहीतच आहे की आपण कुठे येलाय, ओडिसा मधल्या पुरी, म्हणजे चारधामपैकी एक जगन्नाथ पुरी तटी. आणि आता अठून तटी सकाळी दर्शन झालं, डबल आम्ही रूमवर आलो, जेवायला गेलो, सगळ्यांनी एक एक घंटा झोप घेतली. हे ओके आहेत, हे माया ओके म्हणजे आमचे सुधा भाऊ आहेत, त्याला आम्ही ओके म्हणतो. ते आहेत रूम पार्टनर आहे, म्हणजे एक जण तीन रूम मध्ये, म्हणजे सॉरी तीन जण एका रूम मध्ये आम्ही राहतो, असं ते कॉन्ट्रीब्युशन करेल आहे. चला पुढचा स्पॉट पाहायला जाऊ आपण. चलो चलो, ओके, लॉक करणार आहे रूम. हा हे वकील साहेब तिसरे पार्टनर, हे आमचे पांडू भाऊ आहेत. हे यानं लिफ्ट बोलावली. लिफ्ट मध्ये एकटे जायची हिंमत करतात ते, हो डरते नाही वो. बाबा एकटे जाऊ शकतात ते, पण मी जातो त्याच्यासोबत. हवा शून्याचा बटनही दाबलं जाईल. चला भाऊ, मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही सगळे 15 जण आलतो. हे सगळे मित्रमंडळी आहेत, ज्येष्ठ मित्रही आहेत काही. <laughs> आमची वाट पाहू राहिले ते. नेहमीप्रमाणे आम्हाला उशीर झाला. चला, इधर को जाने का है. तीन गाड्या म्हणून राहिला का तो? अच्छा, और दूसरा गाडी कौन सा है? ये है क्या? हे आमचे पांडू भाऊ गाडी चालवतात आता, म्हणजे सगळे उतरा लागेल. हा इकडे सरळ गेलं तर भाऊ रस्ता आहे, आपण इकडे लेफ्ट घेतली मेन रोडवरून.
भाऊ, अठुल्लं वातावरण बी बंबई सारखं असं चिरळ मारते. म्हणजे अठी बी पाणी नाही. आता ऑगस्ट महिना चालू आहे, म्हणजे अठुल्ल्याचे सोयाबीनचा सत्यानाश झाला असेल भाऊ. पाणीच नाही, गरमीच तेवढी होते अठी. जठी आपण आलो भाऊ, तठी पर हेड 20 रुपये तिकीट आहे, आहे की नाही? तर मागे सगळे थांबले आणि आमचे माऊली म्हणून आहे ग्रुपमध्ये, ते इकडे तिकीट काढायला गेले. कुठे यार बा? हा, हे माऊली तिकीट काढून राहिले.
विशाल भाऊ, आंघोळीसाठी 50 आणि फिर्यासाठी 20.
हा, अच्छा, फिरणंच आहे ना आपल्याला.
घूमने के लिए 20 है, नहाने के लिए 50। क्या करना? घूमने के लिए।
आंघोळीसाठी 20 वालाच घ्या ना. कोण आंघोळ करणार आहे? कोण आहे? विचारून येऊ काय? बर, मी विचारून येतो भाऊ. तटी आंघोळ करायची असेल तर 50 रुपये तिकीट आहे आणि फक्त फिरायचं असेल तर 20 रुपये तिकीट आहे. तर मी विचारायला चाललो. हा अटी लिहिलेला आहे भाऊ. हा सिंगल चेअर 20 रुपये, अम्ब्रेला 50 रुपये, इझी चेअर 100 रुपये, कॅम्प चेअर 200 रुपये. हे एका घंट्याचे चार्जेस आणि हे इकडे टायमिंग लिहिलेलं आहे, सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजे लो. असं आहे हे. आणि हे इकडे रेट लिहिलं आहे.
600 रुपये हो गए, 600 रुपये.
डॉल्फिन तिकीट
बरोबर ना?
20 रुपये. लय काय माहिती आहे याच्यात बी, आहे की नाही? तर आमच्या याच्यात भाऊ 4 बगर अंग घ्यायचे, म्हणजे त्यात मी बी आहे 4 मध्ये, आणि बाकीचे उरेल किती 12 अंग धुवायचे, म्हणजे 50 वाले असे तिकीट काढले. चला, तू या माऊलीनं हे असं ऑनलाईन पे केले त्याले, तर त्यानं असा QR दिला आणि एक GBMSचं तिकीट दिलं. ते तरी दाखवायचं गेटवर, मग ते अंदरे जाऊ देतील, आहे की नाही? चला, इधर जाने का है. आणि हे जे ॲटो गेलती भाऊ, याची पर हेड 20 रुपये, म्हणजे आमच्या भक्त निवास पासून किंवा त्या जगन्नाथपुरी मंदिराजवळून जास्तीत जास्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. 20 रुपये पर हेड. चलो आगे. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. तर आपण कुठे येईल आहे? ओडिसामधील जगन्नाथपुरी. तर ठीक, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं, आपण तुला दर्शन झालं आणि आता आम्ही गेला एका बीचवर. हे माया मागे आहे ब्ल्यू फ्लॅग बीच. आता हा ब्लू फ्लॅग काऊन आहे ते गेल्यावर माहीत पडते आपल्याला. चला, इधर को तिकीट दिखाने का ऑनलाईन.
Fitness center, drinking water, children play, jogging park, toilet, changing shower, लय काही माही आहे. ठीक, चला पुढे. अपा हे मावळे झाले भाऊ तयार झप्याले जायसाठी. वा रे वा. आणि एक रखवालदार बी भेटले मस्त कपडे सांभाळाले. वा रे वा.
कॅमेरा चांगला आहे.
हाव. अबा हे लाट लय मोठी आली भाऊ. अबा हे आली. अरे रे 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 रे. वा रे वा. अबा याला झाप बसली. ये ना बाबू, हेशीन परत. त्याला ऍक्च्युअल झाप बसेल आहे बरं. तू काही आमच्या ग्रुपचा नाही आहे. आवरल्याच जात नाही. लाटीत काय आलं कुदा लागते, टॅप टॅप करते मग. वा रे वा. या बीचचं भाऊ तिकीट आहे, त्यामुळे तुम्ही मागे पाहू शकता की अशी बदबद गर्दी नाही आहे आहे की नाही. मग फॅसिलिटी तेवढीच आहे. आता तिकीट काऊन आहे हे मी तुम्हाला सांगतो, जरा थांबा. पहिले नजारे तर पहा बीचचे. बाबा हे आमच्या ग्रुपचे तीन ज्येष्ठ मित्र आहेत, ग्रुप मेंबर. हे आणि मी अंग धुणारे नाही आहे, बाकी सगळे अंग धुवून राहिले. त्या तटी असं कंपाऊंड करेल आहे भाऊ, म्हणजे तिकडच्या पब्लिक इकडे आली नाही पाहिजे. कारण या बीचचं आहे 20 रुपये तिकीट. इकडे कंपाऊंड करेल आहे आणि तसंच कंपाऊंड हे इकडे मला मागे बी करेल आहे. म्हणजे हा असा सॉर्ट ऑफ प्रायव्हेट वाटला पाहिजे, नाही तर बदबद गर्दी होऊन जाते. कोणी येते, बगर तिकिटावाले येतात. मस्त करेल आहे ना. बाबा हा गडी म्हणजे आमच्या ग्रुपचा नाही, एकटाच आहे. पण तो काय करू राहिला काय माहित. हे बघ, लहान लेकरू झाला. क्या कर रहे हो आप?
कुछ नहीं, बस.
<laughs> मस्त.
एकटा एकटाच खेळू राहिला तो बा. भाऊ, डेन्मार्कची फाउंडेशन ऑफ एन्व्हायरमेंटल एज्युकेशन नावाची संस्था आहे. त्या संस्थेनं या बीचले ब्लू फ्लॅग हा पुरस्कार दिला आहे, म्हणून याले ब्लू फ्लॅग बीच असं म्हणतात. आणि तसं पाहिलं तर आपल्याकडे याले गोल्डन बीच नावानेही ओळखल्या जाते. आणि हा आता आता 2020 साली पुरस्कार भेटला या बीचले, ब्लू फ्लॅग बीच. म्हणजे हा ब्लू फ्लॅग बीच काऊन दिलं बा, याच बीचले काऊन दिलं, आमच्या मुंबईच्या बीचले किंवा गोव्यात एवढे बदबद बीच आहे त्याले काऊन नाही दिलं? तर भाऊ, अठी ते संस्थाचे काही पॅरामीटर्स आहे. म्हणजे जसं अठी झपता आलं पाहिजे, सुरक्षितता असली पाहिजे, लाईफ गार्ड असली पाहिजे, हे अशी मागे बसायची व्यवस्था त्या बीचवर असली पाहिजे, जॉगिंग पार्क असला पाहिजे, टॉयलेटची व्यवस्था असली पाहिजे, सोलर लाईट असले पाहिजे. हे सगळी व्यवस्था ज्या बीचवर आहे किंवा जो बीच प्रोव्हाइड करते, जे गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करते, त्याले ते असा पुरस्कार देतात. म्हणजे माझ्या आईचा फोन आला होता मला की बा पाहिजो बरं, बा आईला सांगितलं आता बीचवर चाललो होतो, पाहिजो होतो समुद्र जरा डेंजर आहे, तिकडे जाऊ नको. खरंच इथला तो बंगालचा उपसागर जो आहे हा डेंजरच आहे, पण त्यातल्या त्यात हा बीच सगळ्यात सेफ आहे, स्वच्छ आहे, है की नाही? और ये ऐसे बैठने की व्यवस्था भी है, मस्त रे. आणि खरंच भाऊ, तुम्ही स्वच्छता पायसान तर बा कुठे काही काळी कचरा दिसून राहिला तुम्हाला? पाण्याच्या बॉटला, वेफर्सचे हे काहीच नाही. मस्त बीच आहे, स्वच्छ, म्हणूनही दर्जा भेटला असेल भाऊ.
तसं बी असं म्हणतात भाऊ की अडी ओडिसामध्ये लवकर सूर्यास्त होते. आता वाजले 5:45 आणि जरा अंधार पडायला सुरुवात झाली. आपल्या vidarbha त कसं 7 वाजे लोक ऑगस्ट महिन्यात ऊन असते, आहे की नाही? तर आता मी करतो परतीचा प्रवास, भक्त निवासाले जाणार आहे, कारण सगळेच्या सगळे ओलेगत झाले, कपडे बी ओले केले त्याईनं. त्याच्यानं आता पहिले ते करतील आंघोळ, आहे की नाही? तर अपेक्षा आहे हा बीचवरचा ब्लॉगही तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. vlog येतच राहतील, कारण ज्ञानेश्वर माऊलीने म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? जय जगन्नाथ.